अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्तात्रयाचे अवतार मानले जातात. जिथे मानवी आशा संपते, तिथे स्वामींची कृपा सुरू होते. ही कथा एका अशा शेतकऱ्याची आहे ज्याच्या आयुष्यात स्वामी समर्थांनी असा चमत्कार घडवला की त्याच्या मनात श्रद्धेचा दिवा कायमचा पेटला. एका छोट्या खेड्यात गणू नावाचा एक गरीब शेतकरी राहत होता. हातात नांगर, कपाळावर घाम, पण नशिबात मात्र कोरडेपणा. पावसाने पाठ फिरवली होती, शेती उजाड झाली होती, घरात धान्याचा कण नव्हता आणि मुलांच्या डोळ्यात भूक स्पष्ट दिसत होती. एके रात्री गणू हताश होऊन म्हणाला, देवा, आता सगळं काही संपलं आहे, आता काहीच उरलेलं नाही. तेव्हा त्याची आई शांतपणे म्हणाली, बाळा, माणसाची आशा संपते, पण स्वामी समर्थाची कृपा कधीच संपत नाही. त्याच्यावर विश्वास ठेव. त्या रात्री गणू झोपलाच नाही आणि तो पहाटेच उठून अक्कलकोटच्या दिशेने निघाला. स्वामी समर्थाच्या दर्शनाला जाऊन त्याने डोळे भरून नमस्कार केला आणि म्हणाला, स्वामी, माझं आयुष्य मोडले, शेती गेली, उपासमार आहेत, मला आता मार्ग दाखवा. स्वामी समर्थांनी त्याच्याकडे पाहिलं आणि हसले आणि शांतपणे म्हणाले, अरे गणू, भिवू नकोस. उद्या सकाळी शेतात जा, तिथे तुला माझं चिन्ह दिसेल. दुसऱ्या दिवशी पहाटे गणू शेतात पोहोचला. मनात भीती होती, पण शब्द आठवत होते की माझा चिन्ह दिसेल. तो शेतात एका कोपऱ्यात गेला आणि तिथे त्याची नजर पडली एका जुन्या विसरलेल्या विहिरीवर. ती विहीर वर्षानुवर्ष कोरडी होती, पण त्या दिवशी त्या विहिरीतून पाणी उफाळू लागलं होतं.
क्षणभर गणू स्पंद झाला, त्याला काही सुचेनासं झालं.
पाय थरथरले, डोळ्यात अश्रू वाहू लागले. त्याने हात जोडले आणि मोठ्याने म्हणाला, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. त्या पाण्याने त्याने शेती केली. दिवस गेले, आठवडे गेले आणि कोरड्या जमिनीतून हिरवीगार पिकं डोकावू लागली. त्यांना विश्वासच बसला नाही. सगळे म्हणू लागले, हे साधं पाणी नाही, गणूच्या शेतात स्वामी समर्थांची कृपा उतरली आहे. गणूने त्या विहिरीजवळ एक छोटंसं मंदिर बांधलं आणि रोज मनापासून म्हणू लागला, स्वामी समर्थ महाराज हे माझे श्वास आहेत. गणूची कथा गावोगावी पसरली. लोक म्हणू लागले, स्वामी समर्थ खरंच दत्त अवतार आहेत. पण या कथेचा खरा अर्थ चमत्कार नाही, तो आहे श्रद्धेत. स्वामी समर्थ सांगतात, श्रद्धा ठेवली तर मार्ग निघतो, संयम ठेवला तर वेळ बदलते आणि विश्वास ठेवला तर अशक्यही शक्य होतं. आजही अनेक गणू आहेत जे संकटात आहेत, हताश आहेत. फक्त एवढंच लक्षात ठेवा, माणसाची आशा संपली तेव्हा स्वामींची कृपा सुरू होते. फक्त एवढंच लक्षात ठेवा, माणसांची आशा संपती तेव्हाच स्वामींची कृपा सुरू होते. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.